नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. आगामी Vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इच्छुक उमेदवारांची पसंती काँग्रेसला पाहायला मिळत असून आतापर्यंत काँग्रेस पक्षाकडे तब्बल 2500 इच्छुक उमेदवारांचे अर्ज जमा झालेत. महाराष्ट्रातील 288 Vidhansabha मतदारसंघासाठी काँग्रेसकडून इच्छुक उमेदवारांचे अर्ज मागवण्यात आले होते. या अर्जासोबत पक्षनिधी देखील काँग्रेसकडून घेण्यात आला असून आतापर्यंत तब्बल 40 कोटी रुपयांपर्यंतचा पक्षनिधी काँग्रेस पक्षाकडे जमा झाला आहे. काँग्रेसकडे प्राप्त झालेल्या इच्छुक उमेदवारांच्या अर्जामध्ये सर्वाधिक अर्ज हे विदर्भ आणि मराठवाड्यातील आहेत. मुंबईतील 36 मतदारसंघातून 200हून अधिकपेक्षा इच्छुक असल्याचं पाहायला मिळतंय. वसोरवामध्ये 22 आणि धारावीमध्ये इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केलेत. प्रत्येक मतदारसंघात सरासरी 8 ते 10 इच्छुक असून राखीव मतदारसंघातील इच्छुकांचं प्रमाण 15 ते 20 पर्यंत असल्याचं पाहायला मिळतंय. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसकडे आलेल्या उमेदवारी अर्जांमध्ये उच्चशिक्षित आणि महिला, तरुण इच्छुकांचं मोठं प्रमाण पाहायला मिळतंय.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.